नमस्कार मित्रांनो, मी Poonam Deshmukh. मित्रांनो, rationcard धारकांसाठी मोठी बातमी आहे. केंद्र सरकारकडून नव्वद कोटी रेशनधारकांना मोफत धान्य दिले जातं आणि त्यामध्ये तांदूळही दिला जातो. आता हे जे काय तांदूळ तुम्हाला मिळतंय हे तांदूळ केंद्र शासनाने बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पुढील महिन्यापासून या तांदळाऐवजी आता तुम्हाला नऊ वस्तू तुम्हाला सरकारमार्फत देण्यात येणार आहेत. म्हणजे तांदूळ बंद करून तुम्हाला जीवनावश्यक नऊ वस्तू मिळणार आहेत. या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत ते अगोदर समजून घेऊयात. चला तर मग जाणून घेऊयात त्या वस्तू कोणत्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला गहू मिळणार आहे, डाळीसुद्धा मिळणार आहेत, त्यामध्ये हरभरा भेटेल, साखरसुद्धा मिळेल, मीठ भेटेल, मोहरीचे तेलसुद्धा भेटेल, मैदासुद्धा मिळणार आहे आणि सोयाबीन भेटेल आणि जे काही मसाले आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारे या नऊ वस्तू तांदळाऐवजी रेशनधारकांना मिळणार आहेत. तर अशा प्रकारच्या नऊ वस्तू तुम्हाला पुढील महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतोय ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.